नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे की बाजारामध्ये जे भाव सुरू आहेत, जसं हरभरा असेल, कापूस असेल, soyabean असेल, तूर, halad या सर्व पिकाचे जे भाव आहेत मित्रांनो कमी जास्त होत आहे. तर आपण याच पिकांचे भाव या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की आजचे भाव सध्या काय चालू आहेत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, हरभरा, कापूस, soyabean, तूर, halad मार्केट बाजार भाव. यामध्ये सर्वात आधी आहे मित्रांनो soyabean भाव. सोयाबीनचा जो भाव आहे बाजार समित्यामधील soyabean भाव दबावतच असून चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. तर बाजारातील आवकही टिकून आहे. पुढचे काही आठवडे तरी सोयाबीनच्या भावात असेच चढ उतार राहू शकतात असा अंदाज soyabean बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, सध्या जो सोयाबीनचा भाव आहे चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत आहे. कमी जास्त बऱ्याचशा ठिकाणी जास्त आहे का बऱ्याचशा ठिकाणी कमी आहे, पण याच दरम्यान हा भाव असणार आहे आणि हा भाव मित्रांनो काही आठवडे असाच असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा कापसाचा भाव आहे. देशातील बाजारात कापसाचे सरासरी भाव टिकून आहेत. देशात सध्या कापसाला सरासरी प्रति क्विंटल सात हजार चारशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तर बाजारातील आवक टिकून आहे. कालची बाजारातील आवक ब्याऐंशी हजार गाठींवर होती असे cotton असोसिएशन ऑफ इंडियाने म्हटले आहे. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी सात हजार आठशे ते आठ हजारापर्यंत सुद्धा भाव मिळालेला आहे, परंतु सध्याचे जे भाव चालू आहे ते सात हजार चारशे पासून ते सात हजार आठशे पर्यंत चालू आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा मित्रांनो हरभरा भाव. तर मित्रांनो, हरभऱ्याचा भाव सध्या टिकून आहेत. हरभरा उत्पादनात घटीचे अंदाज येत आहेत, त्यातच हरभऱ्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे हरभऱ्याला चांगला आधार मिळतोय. बाजारातील आवक हळूहळू वाढताना दिसते, पण यंदा हरभऱ्याच्या आवकेचा दबाव कमीच राहू शकतो असे व्यापारी सांगत आहे. त्यामुळे सध्या हरभऱ्याला पाच हजार चारशे ते सहा हजाराच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. हा भाव आणखी काही काळातही टिकून राहू शकतो असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, सध्या पाच हजार चारशे ते सहा हजारापर्यंत भाव हरभऱ्याला मिळतोय. त्यानंतर बघा मित्रांनो, हळदीचे जे भाव आहेत, हळदीचे सरासरी भाव बाजार समित्यांमध्ये आता तेरा हजार ते सतरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. तर एन सी डी ई एक्सच्या डिलिव्हरी केंद्रावरील भाव पातळी पंधरा हजार ते एकोणीस हजार रुपयांच्या दरम्यान आहे. हळदीच्या भावातील सुधारणा पुढील काळातही कायम राहील असा अंदाज halad बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मित्रांनो, हळदीचे जे भाव आहे ते सध्या चांगले आहे, कारण हळदीची जी आवक आहे ती सध्या कमी असल्यामुळे भाव चांगल्या प्रमाणात मिळतो आणि हाच भाव काही दिवस तरी टिकून राहील असा अभ्यासकांचा दावा आहे. त्यानंतर बघा तुरीचे जे भाव आहेत, तुरीच्या बाजारातील भाव पातळी कायम आहे. तुरीचे भाव ऐन आवकेच्या हंगामातही टिकून आहे. दुसरीकडे तुरीची बाजारातील आवक कमीच आहे. सरकार आयात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, पण आयातीवर देखील मर्यादा दिसून येते.
परिणामी तुरीची सरासरी भाव पातळी नऊ हजार पाचशे ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान टिकून आहे. यंदा तुरीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले आहे, त्यामुळे बाजारात आवकेचा दबाव जाणवण्याची शक्यता खूपच आहे. यामुळे तुरीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मित्रांनो, तुरीला चांगल्या प्रमाणात भाव मिळते. सुरुवातीपासूनच तुरीला साडेनऊ हजार ते दहा हजार रुपयाच्या दरम्यान भाव होता आणि काही वेळ तर भाव तुरीचा अकरा बारा हजारापर्यंत सुद्धा गेलेला होता. पण सध्याचा जो बाजारभाव आहे तो साडेनऊ ते दहा हजारापर्यंत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या पिकांचे जे बाजारभाव आहे, सध्याचे बाजारभाव मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.